नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी वड्याची रेसिपी बघणार आहोत. तर वडे तर आपण नेहमी काकडी, भोपळ्याचे वगैरे तर खातोच. तर आज आपण जे वडे करणार आहोत ते आपण पपईचे वडे बनवणार आहोत. तुम्ही पपईचे थालीपीठ, भजी वगैरे खाल्ले असतील, पण वडे कधी खाल्ले नसतील. तर आता आपले हे वडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर वडे बनवण्यासाठी ना इथे मी पपई घेतलेला आहे. हा गावचा पपई आहे. मला तर आधी वाटलं हा पपई कच्चा आहे, पण तो नरम लागतो. मी त्याचे थालीपीठ बनवणार होती, पण आता आपण कापून बघूयात की पपई आपला आतून कसा आहे. त्याच्यावरती आपण आजची रेसिपी बघणार आहोत. तर आपला पपई बघा आतून पिवळा झालेला आहे. तर आपल्या ह्याचे थालीपीठ तर चांगले गोडसर होतील. तर आपण काय करूया, आज त्याचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी आपला पपई जो आहे तो मी आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला आता त्याचे भाग करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या बिया आहेत, त्याची साल वगैरे आहे, ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. पपई तर आपण असंसुद्धा खातो किंवा मुलं वगैरे असं खायला कंटाळा करतात, तर तुम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने त्यांना काही असं बनवून देऊ शकता. थालीपीठसुद्धा खूप छान लागतात पपईचे, भजीसुद्धा खूप छान होतात पपईचे आपल्या. तर आता आपला पपई जो आहे तर इथे मी स्वच्छ करून घेतलेला आहे, पूर्ण बिया वगैरे वरचं साल वगैरे काढलेलं आहे. तर आपल्याला त्याला किसून घ्यायचं आहे. किसणीवरती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा ग्राइंड करून घेऊ शकता, त्याची प्युरी तयार करून घेऊ शकता पिठामध्ये. पण मी तसं नाही केलं, मी किसून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जेवढे वडे करायचे आहेत त्या अंदाजाने आपल्याला आपला पपई जो आहे तो किसून घ्यायचा आहे. खूप छान लागतात हे आपले वडे. बनवायची सुद्धा साधी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला, अगदी पटकन होतात. म्हणजे खिरीसोबत वगैरे सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खायला हे आपले पपईचे वडे खूप छान लागतात. तर इथे बघा मी पपई किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेवढे वडे करणार त्या अंदाजाने आपल्याला पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चवीसाठी थोडं मीठ घ्यायचं आहे. मीठ घातल्यावरती कोणत्याही पदार्थाला छान अशी टेस्ट येते. तर मीठ घालून घेतले. त्यानंतर एक चमचा साखर घातलेली आहे. पपई आपला थोडा कमी गोड आहे त्यामुळे थोडीशी साखर घातलेली आहे. आणि आपलं पीठ जे आहे ते आपल्याला आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला आधी करायचा नाही, कारण आपला पपई जो आहे तो पिकलेला आहे, त्यामुळे इथे पाणी आपल्याला सहसा जास्त लागणार नाही. त्यामुळे आपलं जे पपईचं पल्प आहे त्याच्यामध्येच आपल्याला आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असं आपलं जे बॅटर आहे ते त्याच्यामध्येच तयार होत चाललेलं आहे वड्याचं. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा पाण्याची जास्त अशी गरज वाटत नाही आहे. तर मी ते किंचित असं तेल घेतलेलं आहे, पाणी तर घेतलंच नाही आहे, कारण आपल्या त्या पल्पमध्येच व्यवस्थित आपलं पीठ असं मिक्स आलेलं आहे, त्यामुळे थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि छान असं आपलं हे वड्याचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे.
आपण आपले कच्च्या पपईचे भजी जरी केले ना तरीसुद्धा खूप छान लागतात भजी. म्हणजे मुलांनासुद्धा कळणार नाही की पपयाचे भजी आहेत, इतके छान लागतात आपले भजी हे पपयाचे कच्च्या. तर आता आपले बघा इथे पीठ मळून झालं. मी इथे छोटे छोटे गोळेसुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पुन्हा वरून थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपले वडे जे आहेत ते व्यवस्थित असे आपण थापून घ्यायचे आहेत. जसे आपण आपले नॉर्मल वडे बनवतो तसेच बनवायचे आहेत, काही असं वेगळं नाही. आणि मी तेल जे आहे ते आपल्या आधीच तापत ठेवलेलं आहे, त्यामुळे वडे आपले पाहिजे असेल तर तुम्ही एक दोन आधी बनवून घेऊ शकता. म्हणजे आपलं तेल तापलेलं असेल की पटापट आपले वडे जे आहेत ते आपल्याला तळता येतात आणि जास्त वेळसुद्धा जात नाही आपलं. तर अशा पद्धतीने आपले जे वडे आहेत सगळे ते आपल्याला थापून घ्यायचे. तिथे तेलसुद्धा आपलं बघा चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आपले जे वडे आहेत ते सोडून घेऊयात. पीठ लावलं जर आपण वड्याला ना तर आपलं वड्या तेल जे आहे ना ते काळपट पडतं, त्यामुळे आपल्याला पीठ न लावता तेल लावून वडे थापायचे आहेत. म्हणजे आपलं तेल जे आहे ते जसं आहे तसंच राहतं. तर अशा पद्धतीने आपले जे वडे आहेत ते छान असे दोन्ही बाजूने खरपूस असे शेकवून घ्यायचे आहेत. तर आपले मस्तपैकी असे पपयाचे वडे जे आहेत आता ते सर्व तयार झालेले आहेत. तर इथे मी प्लेटमध्ये तुम्हाला वडे काढून दाखवले. छान असे मऊ लुसलुशीत असे वडे तयार होतात आणि खरंच खूप छान लागतात खायला. तुम्ही नुसतेसुद्धा करून खाऊन बघा, खूप टेस्टी लागतात हे आपले पपईचे वडे. म्हणजे जे लोकं खात नाहीत ना पपई ते सुद्धा आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही हे पपईचे वडे केलेले आहेत म्हणून. इतके छान लागतात हे आपले वडे खायला. तुम्ही चहाबरोबरसुद्धा खूप टेस्टी लागतात वडे. तर तुम्हाला आजचा आपला हा पपईच्या वड्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.